नमस्कार मित्रांनो, IPS group तुमच्यासाठी घेऊन आलाय एक सुवर्ण संधी. जर तुम्ही बस ड्रायव्हर किंवा कंडक्टरच्या नोकरीच्या शोधात असाल तर ही संधी तुमच्यासाठीच आहे. संभाजीनगर शहरातील स्मार्ट सिटी प्रकल्पाअंतर्गत बस सेवेकरता आम्हाला ड्रायव्हर आणि कंडक्टरची गरज आहे. या नोकरीसाठी तुमच्यासाठी उत्कृष्ट पगार आणि विविध सुविधा उपलब्ध आहेत. तर त्या काय आहेत या आपण जाणून घेऊयात. या पदांसाठी पगार 14 ते 15 हजार असेल. याशिवाय तुम्हाला PF, वार्षिक बोनस आणि ESIC सारख्या विविध सुविधा देखील मिळतील, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिरता आणि सुरक्षितता सुनिश्चित होईल. तसेच शासन निर्णयानुसार पगारवाढ देखील केली जाईल. त्यामुळे भविष्यातील संधीही या नोकरीत उपलब्ध आहेत. अर्ज करण्यासाठी काही आवश्यक पात्रता आहेत. ड्रायव्हर पदासाठी हेवी ड्रायव्हिंग लायसन्स अनिवार्य आहे आणि वयोमर्यादा 45 वर्षापर्यंत ठेवण्यात आली आहे. जर तुम्हाला यामध्ये अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य दिले जाईल. या नोकरीसोबत तुम्हाला स्थिरता आणि सुरक्षितता यांचा फायदा होईल, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या भविष्याची अधिक चांगली योजना करता येईल. तुम्ही या संधीचा लाभ घ्यायचा विचार करत असाल तर आजच अर्ज करा किंवा तुम्ही खाली दिलेल्या क्रमांकावर कॉल करू शकता. अशा आणखी नोकरीच्या संधीच्या ताज्या अपडेटसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या सोशल मीडिया पेजेसना देखील फॉलो करा. यामुळे तुम्हाला नवनवीन नोकरीच्या संधीची माहिती लगेचच मिळेल. तसेच ही महत्त्वाची माहिती अधिक अधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. IPS group सोबत तुमचं भविष्य उज्ज्वल बनवा. धन्यवाद.